नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं परत एकदा आपल्या चॅनलवर. तर एक एक्झाम संदर्भात अपडेट आहे, जी मृदा व जलसंधारण विभागाची परीक्षा आहे, जी तुमची 15-16 जुलैला होणार आहे. तर त्याचे हॉल तिकीट या ठिकाणी आलेले आहेत. तर तुमचं लॉग इन ID आणि पासवर्ड टाकून हे कॅपचा जो आहे हा या ठिकाणी फिलअप करायचा आहे आणि लॉग इन केल्यानंतर तुम्हाला तुमचा हॉल तिकीट वगैरे मिळून जाणार आहे. जो ओल्ड आहे तेच टाका आणि लक्षात असू द्या, हे जे आहे ते हॉल तिकीटवर तुम्हाला एक्झाम डेट वगैरे, सेंटर वगैरे सर्व मिळून जाणार आहे. तर लॉग इन करून डाउनलोड करून घ्या. डाउनलोडची लिंक खाली आहे. आणि राहिला प्रश्न, कमी वेळेमध्ये जास्त तयारी जर हवी असेल तर फक्त 20 रुपयेमध्ये आपण 1000 GK प्रश्न प्रोव्हाइड करणार आहोत, ज्या ठिकाणी तुम्हाला तुमची चांगल्या पद्धतीची तयारी होणार आहे. तर बाय करून घ्या, खाली नंबर आहे, पेड करा, स्क्रीनशॉट टाका, PDF त्वरित मिळून जाईल. तर लक्षात असू द्या, ही अपडेट होती. लिंक खाली आहे, डाउनलोड करून घ्या. आणि काही डाऊट वगैरे असतील भरती संदर्भात तर अवश्य कमेंट करा, मी तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरे देईन. तर भेटूया तशाच नवीन अपडेटेड व्हिडिओसोबत. ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरला त्यांना शेअर नक्की करा, व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा आणि असेच अपडेट पाहण्यासाठी, मिळविण्यासाठी अवश्य आमच्या चॅनलचा हिस्सा बनून घ्या, म्हणजेच सबस्क्राईब करा. तर भेटूया तशाच नवीन अपडेटेड व्हिडिओसोबत. पाहत आपलं आवडतं यूट्यूब चॅनल. धन्यवाद.